आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांशी बोलतायत, मान्यवर मंडळींचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतायत. मित्रांनो, phaltan तालुक्याचा सुपुत्र माढ्याचा खासदार झाला साहेब. आपण या नीरा देवधरच्या प्रकल्पाला निधी दिला आणि दुष्काळी जनतेचे तारणहार आपण ठरला. म्हणूनच विनंती करतो, माढ्याचा आपला आवाज, phaltan तालुक्याचा सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा बोलतायत. हात वरती, जोरदार टाळी आदरणीय आपल्या खासदार साहेबांसाठी. वर ढकलायचं का खाली? ढकला दोन्ही पण वर. हा, ओके.
उपस्थित सर्व लोकांना मला विनंती करायची आहे, विशेष करून तिथं उभे असणाऱ्या लोकांना मला विनंती करायची की या साईडला एक खुर्च्या मांडलेल्या आहेत, कृपया त्या मोदीजींच्या फ्रेमकडून लोक या साईडलाही बसू शकतात. कृपया सर्वांनी खुर्च्या ग्रहण कराव्यात. कृपया सर्वांनी खुर्चीवर यावं. phaltan तालुका सन 2000 पासून ज्या गोष्टीची वाट पाहतोय तो सोन्याचा दिवस, सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आज 17 जानेवारी रोजी उगवला. आपलं सर्वांचं भाग्य आहे आणि माझं मी स्वतःला भाग्यवान समजतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांचं दातृत्वही तेवढंच मोठं आहे. आपल्याला सर्वांना ज्यांनी दुष्काळी या माढा लोकसभा मतदारसंघाचा कलंक पुसण्याचं काम केलं, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या सर्वांचं आशास्थान, या भागाचे खरे भाग्यविधाते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित माजी मंत्री, या जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणारे आमच्या सर्वांचे सहकारी सदाभाऊ खोत, माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय बबनदादा शिंदेसाहेब, माण खटावचे तुमच्या आमच्या सर्वांचे मित्र, या भागाचे नेते आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब, आदरणीय विधान परिषदेचे सदस्य आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, आदरणीय राहुलजी कुल आमदार दौंड विधानसभा, आदरणीय राजाभाऊ राऊत आमदार बार्शी विधानसभा, आदरणीय रामजी सातपुते आमदार माळशिरस विधानसभा, आदरणीय माजी आमदार जगताप साहेब करमाळा विधानसभा, आदरणीय माजी आमदार धनाजी साठे साहेब माढा विधानसभा, आदरणीय रश्मिताई बागल संचालिका साखर संघ, आदरणीय मी बापूंचं नाव माझ्याकडं राहून गेलं, शहाजी बापूंचं नाव घेतल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही, ते सांगोल्याचे आमदार माझे मार्गदर्शक नेते शहाजी बापू पाटील साहेब, आदरणीय डॉक्टर दिलीप येळगावकर साहेब, आदरणीय ज्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला ते प्रल्हाद साळुंके पाटील साहेब, राजकुमार नाना, आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा, कृष्णा खोरे विकास मंडळाचे सर्व अधिकारी, आदरणीय सचिव कपूर साहेब, आदरणीय कपोले साहेब, गुणाले साहेब, धुमाळ साहेब, या phaltan तालुक्याचे सुपुत्र ज्यांनी धोम बलकोडी आणि या दोन्ही कालव्याचं काम मोठ्या निष्ठेने केलं ते रामजी निंबाळकर साहेब, माझ्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषद सदस्य जिजामाला नाईक निंबाळकर, आदरणीय विरोधी पक्षनेते शमशेर दादा, सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित भैया, आदरणीय संतोष अण्णा, राजाभाऊ भोसले साहेब, रंजन काका, चंद्रराव अण्णा, शंभूराजे, सर्व माझे सहकारी, जर कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास मला माझे सर्व तालुका मंडलाध्यक्ष, जर कुणाचं नाव माझ्याकडं घ्यायचं असेल राहिलं असेल क्षमा करावं. आमदार गोपीचंद पडळकर साहेब माझ्या मागच आहेत, आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब, राजाभाऊ राऊतांचं नाव घेतलेलं आहे. काय होतं, एवढा मोठ्या कार्यक्रमामध्ये माझी मैत्री सर्वांचीच आहे, हे सर्व व्यासपीठावर असणारे माझे सर्व सहकारी आहेत आणि कुणाचं नाव मागं पुढं घ्यायचं, कुणाचं घ्यायचं, कुणाचं राहून जातं, कधी कधी मला क्षमा करावे.
आज नीरा देवघरचं भूमिपूजन आदरणीय साहेबांच्या हस्ते संपन्न झालेले. ह्या डोळी आपण सर्वांनी बघितलं, इथेही ऑनलाईन आपण सर्वांनी बघितलंय. नुसतं नीरा देवघरचं काम झालं नाही. नीरा देवघरमुळे या तालुक्यातली 51 गावं, तर माळशिरस तालुक्यामधली 22 आणि आता नवीन वाढलेली 16 गावं, सांगोल्याचा समावेश बापूंच्या आग्रहामुळे सांगोल्याचा समावेश झाला, पंढरपूरचा समावेश नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि नीरा देवघरमुळेच आता धोम बोलकडीची 75 गावं, असा एवढा पसरलेला मोठा या नीरा देवघरचा लाभक्षेत्र लाखो लोकांना पाण्यापासून वंचित होती साहेब. गेले अनेक वर्ष या ठिकाणी छावण्या लावलेल्या होत्या, अनेक वर्ष लोकांचं स्थलांतर पाण्यामुळे झालं. या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय शिवेंद्रराजेंचं नाव माझ्या राहून गेलं, आदरणीय शिवेंद्रराजे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी नावाचा कलंक साहेब आमच्या डोक्यावर कायमस्वरूपी थापला गेला. phaltan असो, खटाव असो, माण असो किंवा माळशिरसचा भाग असो, सांगोला असो, कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून या भागाला गणलं गेलं. कधी छावण्या, कधी अन्य दुष्काळाच्या समस्येला कायम आम्ही तोंड देत गेलो. माझ्या लोकसभे तुतारीवाला तुतारी वाजवू नका. माझ्या लोकसभेच्या कार्यकाळामध्ये लोकसभेला उभं राहताना आम्ही साहेब तुम्हाला हा प्रश्न सांगितला होता की या प्रश्नावर आम्ही लोकसभेला उभं राहत आहे. नीरा देवघरचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब, रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब, तुमचा पंढरपूर रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे. हे 2-3 महत्वाचे प्रश्न होते. मला सांगायला माझं ऊर भरून आलेलं आहे साहेब. खासदार झाल्यानंतर 30व्या दिवशी आपल्या कृपेने phaltanची रेल्वे चालू झाली होती. 23 वर्ष रेल्वे चालली नव्हती, रूळ टाकून झाले होते, 23 वर्ष रेल्वे चालून दिली नव्हती. बारामतीकरांच्या हातामध्ये सत्ता होती, phaltanची रेल्वे मुंडक्यावर पाय देऊन बंद ठेवली होती. 23 वर्षात एकदाही रेल्वे धावली नव्हती. मी खासदार झालो आणि 30व्या दिवशी रेल्वे धावली. आता phaltan Pune railway चालू झालेली आहे. phaltan बारामतीच्या रुळाचं काम टाकण्याचं 23 वर्ष रुळाचं काम होऊन दिलं नव्हतं, ते आता रुळाच्या कामाचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत आणि आता 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये त्याचंही भूमिपूजन phaltan बारामतीकडे जाणाऱ्या रेल्वेचं भूमिपूजन होणार आहे.
नाईकबोमवाडी इथे MIDC करण्याचं काम, इथं कमिन्ससारखी मोठी कंपन्या या ठिकाणी आल्या, पण कंपन्या आल्यामुळं आमच्या भागामधल्या अनस्किल स्किल लोकांना काम मिळायला फार अडचणी यायला लागल्या साहेब. बऱ्याच प्रमाणात बाहेरून आलेल्या लोकांना काम मिळाले आणि म्हणून नाईकबोमवाडीसारख्या ठिकाणी दुसऱ्या MIDCचा आपण घाट घातला आणि आपण त्याला मंजुरी दिली. आज त्याचा कार्यारंभ झाला, आज त्याची सुरुवात झाली, आज त्याचा शुभारंभ आपल्या हस्ते झाला. मग शेतीला पाणी मिळालं, नीरा देवधरचा प्रश्न संपला, नीरा देवधरमुळे धोम-बलकवडीचा प्रश्न संपला, MIDCचा प्रश्न संपला, MIDC बरोबर रेल्वेचा प्रश्न संपला. राहिला फलटण पंढरपूर रेल्वेचा विषय, तर आपण 31 जानेवारी रोजी त्याला 950 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने निम्मा वाटा मंजूर केला. केंद्र सरकारने दुसऱ्या त्याच दिवशी 1 तारखेला साहेब त्याच्या बजेट पूर्ण झालं असताना सुद्धा रेल्वे मंत्र्यांनी रात्री बजेटमध्ये त्याचं 20 कोटी रुपयाचं प्रावधान संपून फलटणकडून जाणाऱ्या वारकऱ्यांना जाणाऱ्या रेल्वेची सोय केली. लवकर त्याचाही कार्यारंभ, त्याचाही शुभारंभ आपल्याला करावा लागणार आहे साहेब. फलटण बारामती सारखा इथून बारामतीला जाणारा रस्ता साहेब अत्यंत खराब होता. गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली, 780 कोटी रुपयाचा हा रस्ता आता 50% पूर्ण झालेला आहे. वारकऱ्यांसाठी असणारा फलटण ते किंवा आळंदी ते पंढरपूर हा 12,000 कोटी रुपयाचा रस्ता निम्मा जवळपास 50-60% पूर्ण झालेला आहे. फलटण आदरकी रस्ता आपण EDB मधून तरतूद करा असे आदेश दिले साहेब. फलटण आदरकी रस्त्याचं 354 कोटी रुपयाचं टेंडर झालं आणि फलटण आदरकी रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. 50,000 कोटी रुपयाचा पुण्यावरून बेंगलोरकडे जाणारा रस्ता गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं की नवीन जर तुम्ही महामार्ग 8 पदरीचा 10 पदरी करायला गेला तर घरं पडतील, अनेक अडचणी येतील, तुम्ही हा रस्ता ग्रीन कॉरिडॉर करा. आणि उभी कागदावर रेष मारून मी त्यांना दिली. गडकरी साहेबांनी मी मारलेली रेघ त्या रेगेलाच ग्राह्य धरून त्या ठिकाणी अंदाजपंचे मारलेली रेघ म्हटले ह्या रेषेप्रमाणे करा, तर बेंगलोरला जाणारं 75 किलोमीटरचं अंतर वाचलं आणि 50,000 कोटी रुपयाचा रस्ता फलटण खटाव मान या दुष्काळी भागातनं जाणार आहे. तो रस्ता केवळ जाणार नाही, लोकांच्यासाठी जयाभाऊंच्या इथं आर्थिक मोठा कॉरिडॉर उभा राहतोय आणि तो कॉरिडॉर उभा राहत असताना त्या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला पंतप्रधान महोदयांना विनंती केली तिथं विमानतळ होऊन द्या. त्याच कॉरिडॉरमध्ये 1400 कोटी रुपयाचा हँगर महाराष्ट्रामधला सर्वात मोठा हायवेवरचा हँगर उभा करण्याचं गडकरी साहेबांनी या ठिकाणी घोषणा केली. जवळपास सगळ्या रस्ते या 50,000 कोटी रुपयाचे रस्ते आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले रस्ते सगळे मोजले तर 1 लाख कोटी रुपयाचा रस्त्याची कामं या मतदारसंघामध्ये झाली.
नीरा देवघर, दोंबलकोडी, झेकटापूर, उरमोडी, टेंभू, म्हैसाळ, आता का उद्या परवा शहाजी बापूंच्या मतदारसंघामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना होणार आहे. त्याचबरोबर बबनदादांच्या मतदारसंघामध्ये खैराव मानेगाव आणि तुळशीबावी योजना आपण त्याला तांत्रिक मंजुरी दिलेली आहे. दहेगाव योजनेला आपण साहेब आपण 31 जानेवारी रोजीच्या मीटिंगमध्ये त्याला 103 कोटी रुपयाचे टेंडर काढायला मंजुरी दिली, त्याचे टेंडर झालेलं आहे. ते दहेगाव उपसा सिंचन योजना. रिटेवाडी योजना साहेब पूर्णत्वाकडे जाणार आहे. आपण त्याचे केवळ आदेश आता तांत्रिक बाबी राहिलेल्या आहेत. रिटेवाडी योजना झाली तर करमाळा तालुक्याचं भाग्य बदलणार आहे. रिटेवाडीबरोबर पोंदवडीच्या बोगद्यातून पाणी आलेलं आहे. या माढा लोकसभा मतदारसंघामधल्या एक ही योजना पाण्याची सिंचन योजना राहिली नाही. राहिली 22 गावं होती, माळशिरस तालुक्यामधली 22 गावं होती. इथं बसणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना मला धन्यवाद द्यायचे. मागील महिन्यामध्ये त्याला कार्यकारी समितीने मंजुरी दिली आणि आर्थिक तरतुदी आणि प्रशासकीय मान्यतेसाठी कॅबिनेटला आता लवकर येणारे आपण साहेब त्याला मंजुरी द्यावी. नीरा देवघरच्या या जवळपास 544 कोटी रुपयाची आपण टेंडर काढली. 544 कोटी रुपयामध्ये 20 किलोमीटर पर्यंत काम झालंय. माळशिरस तालुक्यामधले माझे सहकारी रामभाऊ सातपुते मला सारखं विचारतात की पाणी माळशिरसमध्ये कधी येणार आहे? तर माळशिरसला पाणी नेण्याकरता 850 कोटी रुपयाची गरज आहे आणि हे 850 कोटी रुपयाची घोषणा आपण आज करावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय. या आपल्या घोषणेमुळे माळशिरसच्या जनतेला नीरा देवघरच्या पाण्याचा जो आस लागून राहिलेली आहे ती त्यांची आस पक्की होईल की आता माळशिरसलाही पाणी येणार आहे आणि ते माळशिरसला पाणी आपल्या आपल्या शुभ हस्ते माळशिरसचंही पूजन करायची आमची इच्छा आहे. आदरणीय या रेल्वेसाठी विजयदादा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा 2014 सालापासून बराच संघर्ष केला होता, पण दुर्दैवाचं त्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने त्याला निम्मा वाटा दिला नाही, त्यामुळे तो प्रोजेक्ट रद्द झाला. नीरा देवघरचा प्रोजेक्ट ला सुद्धा कुठेही एक रुपयाची प्रशासकीय मान्यता नाही, ते पाणी फलटणच्या पलीकडे जाऊन अडलं आणि ते आपण येण्यामुळं, आपण दिलेल्या शब्दामुळं 950 कोटी रुपये मिळाल्यामुळं आता ती रेल्वे धावणार आहे. साहेब, सगळ्यात महत्वाचं इथं जे 51 TMC पाण्यासाठी आपण कृष्णा फ्लड डायव्हर्शन नावाची योजना तयार केलेली आहे आणि त्या कृष्णा फ्लड डायव्हर्शनला कपूर साहेब इथं बसलेले आहेत. कपूर साहेब, आपण विनंती आपल्याला ऐकावं.
त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी जवळपास 25 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शनमुळं सातारा जिल्ह्यातील खटाव मान phaltan तालुका आणि सोलापूर संपूर्ण जिल्हा, मराठवाड्यातील काही तालुके, जवळपास कोटभर लोकांना त्याचा फायदा होणार आहे. 1 कोटीपेक्षा जास्त लोक कृष्णा फ्लड डायव्हर्शनमुळे त्याचा फायदा होणार आहे. कृष्णा फ्लड डायव्हर्शनमुळे असणारी आम्ही एक्झिस्टिंग कॅनल प्रणाली, नीरा उजवा कालवा धोम वलकोडी असेल आणि नीरा देवधरचा असेल तर बोगद्याद्वारे येणाऱ्या पाण्याद्वारे आम्ही त्या तिन्ही कॅनल चार्ज करून या ठिकाणापासून सोलापूर जिल्ह्याला पाणी आम्ही देऊ शकतो. आणि त्या नीरा नदीवर उजनीचा बोगदा झालेला आहे. उजनीच्या बोगद्यामध्ये, नीरा नदीच्या बोगद्यामध्ये ते पाणी सोडलं तर ते उजनीला जाणार आहे. उजनीवरून परत एक बोगदा करमाळा तालुक्यामध्ये लिंक फाय नावाचा बोगदा झाला आहे. मराठवाड्याकडे जाणाऱ्या पाण्याचा तो मार्ग मोकळा झालेला आहे. त्याच बोगद्यांचा वापर करून कृष्णा भीमाचा हे जर आपण फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट जर आपण त्याला या 25 कोटी रुपयाच्या सर्वेक्षणाला आर्थिक मंजुरी दिली तर हा कृष्णा फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट हा या भागाची वरदाई होणार आहे. भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा म्हणजे सूर्य चंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव कोणी महाराष्ट्रामध्ये विसरणार नाही. हा एवढा मोठा लाभदायी या सगळ्या पोराबाळांचं भविष्य या कृष्णा फ्लड डायव्हर्शनमुळे साहेब बदलणार आहे. या तुम्ही दिलेल्या रेल्वेमुळे बदलणार आहे, तुम्ही दिलेल्या आजच्या MIDC मुळे बदलणार आहे, नीरा देवघर प्रकल्पाला बदलणार आहे. मला अभिमान आहे साहेब, जेवढे खासदार महाराष्ट्रामध्ये होते, मी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आलो तेव्हा पाणी, रेल्वे आणि दुसरं सोडून काय मागायला आलो नाही. आणि मला याच्या पुढं काय मागायचंही नाही, कारण जेवढं मागितलं, मी एक मागितलं, देवेंद्रजींनी मला 10 दिलं. दिलेला प्रत्येक शब्द साहेबांनी झेलला. आणि असा नेता, असा दुष्काळी भागाचा देवदूत नेता म्हणून मिळायला खऱ्या अर्थाने नशीब लागतं आणि ते नशीब कमवून मी या ठिकाणी आलो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी दिल्लीला पोहोचलो आणि या दिल्लीला पोहोचल्यानंतर या खासदाराचे पाय बळकट करायचं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं, म्हणून पायावर उभा राहून तुमच्या समोर स्वाभिमानाने आणि आपण छाती फुगून तुमच्या समोर बोलू शकतो. नीरा देवघरचा संघर्ष झाला साहेब, जयाभाऊ असतील, शहाजी बापू असतील, या लोकसभेच्या आधीपासून स्वतःचा विधानसभा मतदारसंघ नसताना या माणसांनी 2-2 3-3 दिवस संघर्ष केला. प्रत्येक ऑफिसला नीरा देवघरच्या कामासाठी आदरणीय मी म्हणून म्हटलं की कुदळ मानायचा मान हा आदरणीय जयाभाऊ गोरेंचा आहे, आदरणीय शहाजी बापूंचा आहे. शहाजी बापूंनी 2 दिवस कार्यालयात सातत्याने दिवस उपाशी राहून त्या ठिकाणी त्या नीरा देवधरच्या कार्यकाळ कामकाज पूर्ण करण्यासाठी तिने स्वतः सचोटीने मांडून ठेवली होती. नीरा देवधरचं काम पूर्ण करण्याकरता साहेब आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले या ठिकाणी बसले, ते राष्ट्रवादीचे खासदार होते. आणि जेव्हा नीरा देवघरचा हा विषय निघाला तेव्हा त्यांनी पक्ष न बघता साहेब छत्रपती उदयनराजेंनी माझी बाजू घेतली आणि कदाचित तीच भूमिका त्यांना राष्ट्रवादी पक्षाचा त्याग करायला कारणीभूत ठरली. नीरा देवधरच्या प्रश्नावर त्यांनी सचोटीने भूमिका मांडली की नीरा देवधरचं पाणी हे मुद्दाम होऊन दिलं नाही. ही छत्रपती उदयनराजेंची भूमिका ही मोठी बळ देऊन जाणारी भूमिका होती. आणि खऱ्याला खरा म्हणणारा माझा मित्र, आमच्या सर्वांचा सहकारी, आमच्या सर्वांचे नेते छत्रपती उदयनराजे आम्हाला भेटले. सदाभाऊ खोतांनी आम्हाला सत्तेच्या ते पालकमंत्री असताना, सहकार मंत्री, राज्यमंत्री असताना ठिकठिकाणी कुठं अडल तिथं भाऊ, कुठं अडल तिथं भाऊ, आणि माझी तुमची भेट कुणी घालवली असेल तरी भाऊनेच घातली. त्यामुळं सदाभाऊंचा या त्या phaltan तालुक्याने आभार मानावं तेवढं थोडं. मी आणि राहुल दादा आम्ही कॉलेजच्या काळापासूनचे मित्र आहे. मी असू, भाऊ असू, राहुल दादा असू, तुम्हाला दादांच्या बद्दल या phaltan तालुक्याला वेगळं काय सांगायची गरज नाही. आदरणीय दादा आणि आम्ही मुंबईत असताना आम्ही तिघं बरोबर असतो. कदाचित आम्ही तिघं नसलो तर तुम्हालाही प्रश्न पडतो की कुठे गेले. दिल्लीत असलो तरी आम्ही तिघंही बरोबर असतो. आज या सर्व आपल्याला ही भर उन्हामध्ये मी आपल्याला रिक्वेस्ट केली होती की ही सभा 4:30 नंतर चालू करावी. 4:30 नंतर खरं अर्थाने 6 नंतर लोकांचा याचा उत्सुकता असते, पण आपल्या व्यस्त दौऱ्यामुळे आज ही सभा आपल्याला लवकर भर उन्हामध्ये करता आली. पण मलाही आश्चर्य वाटलं की भर उन्हाचे या तालुक्यामधल्या, या माढा मतदारसंघामधल्या सर्व तालुक्यामधनं आलेल्या माझ्या महिला भगिनी सुद्धा आपण बघितल्या असतील तर मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. त्या महिला भगिनींसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करावा. आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आल्या ज्या माणसाने हा दुष्काळी कलंक पुसला, ज्या माणसाने रेल्वे दिली, ज्या माणसाने MIDC दिली, त्या माणसाला किती ठिकाणी ओवाळला जातं, किती ठिकाणी फुलांचा वर्षाव झाला. फुलं आपल्याला लागली, पण ही प्रेमाची फुलं साहेब होती. त्या फुलांचा स्वीकार आपण करावा. या माझ्या महिला भगिनींना देवेंद्र भाऊंना देवा भाऊ म्हणून या ठिकाणी आशीर्वाद दिलेत. येणारी कारकीर्द, तुमची कारकीर्द महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. देवेंद्रफडणवीस साहेबांची कारकीर्द तुमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी, तमाम जनतेसाठी आम्हाला महत्वाची आहे. आणि तुमची कारकीर्द दैत्यमान कारकीर्द यापुढे घडल, कारण ही जनता हृदयातून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. माझ्या तालुक्यातील जनता असो, माढा मतदारसंघातली जनता असो किंवा महाराष्ट्रातली जनता असो, काम करणाऱ्या तुमच्यासारख्या नेत्याच्या पाठीमागं अविरत आशीर्वाद उभा करणार आहे. आणि तुमची भविष्यातली कारकीर्द महाराष्ट्रातल्या जडणघडणीसाठी फार महत्वाची आहे साहेब.
तुमच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र बदलतोय, महाराष्ट्र वाढतोय, महाराष्ट्राचं शेतीच्यासाठी पाणी मिळतंय, पिण्याच्यासाठी पाणी मिळतंय, औद्योगिकरण होतंय आणि तुमची कारकीर्द भरण्यासाठी आमच्यासारखे सैनिक, आमच्यासारखे सहकारी जीवाचं रान करून फिरणार आहेत. मी मगाशी गाडीतून येतानाच साहेबांना सांगत होतो, हा आता जे शब्द आम्ही मागितले होते शब्द तुम्ही पूर्ण केलेत. उद्याच्या भविष्यामध्ये कुठेही काय होऊन दे साहेब, ज्याला आधी ज्याला ज्या दगडाला कुंकू लावत्याल त्याचा गणपती म्हणून आम्ही पूजू आणि त्याला त्याच्याबरोबर ताकदीने उभा राहू. भविष्यामध्ये कुठलाही स्वार्थ, आणि मी या तमाम फलटणच्या जनतेसोबत शब्द देतोय साहेब की एक सुद्धा तुम्ही उद्या भविष्यामध्ये कुणाचाही निर्णय घ्या, रणजितसिंह नाईक निंबाळकर इथं माझी पत्नी आहे आणि माझे बंधू आहेत सगळे आणि माझ्यासमोर भगिनी, त्यांना शब्द देतोय, उद्याच्या भविष्यामध्ये कुठलाही कठोर निर्णय घेतला तरी भारतीय जनता पार्टी या तालुक्यामधनं किमान 70-80 हजाराचा लीड तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणतोय ते बरोबर आहे ना? शब्दाला पाळणार ना माझ्या? कुठलाही दगड उभा केला तर दगडाला शेंदूर फसायचं काम आपण करणार आहे ना? मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, कारण लोकांना वाटत होतं की लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सभा ही लोकसभेची नाही, ही वचनपूर्तीची सभा आहे. हा रणजितसिंह नाईक निंबाळकरने दिलेला वचन तुम्ही पूर्ण केले, तुमचे आभार मानण्याची ही सभा आहे आणि तुमचे आभार मानताना तुमच्या ऋणातून कधी मुक्त व्हायचं नाही, म्हणून या लोकांना साक्षी मानून मी या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलाय की येणाऱ्या भविष्यात जो काही निर्णय घेताल त्या सगळ्या कडू गोळ्या गिळण्याची आमची ताकद आहे. आज सुद्धा एक कडू गोळी गिळतोय साहेब, आज सुद्धा एक कडू गोळी गिळतोय, पण त्या अशा अनेक गोळ्या तुमच्या प्रेमापुढे आम्ही गिळणार आहे आणि अशा तुमच्या हातातून महाराष्ट्राची जडणघडण, देशाची जडणघडण व्हावी हीच आई जगदंबेकडे माझी प्रार्थना आहे. माझ्या सहकारी मित्रांवर, या व्यासपीठावरील सर्व सहकारी मित्रांवर, तुमच्यासाठी प्रेम करणारे यातला सर्व माझ्या व्यासपीठावर शेवटापासून सुरुवातीपर्यंत केलं तर सर्वजण तुमच्यावर प्रेम करतात. हे उभेत, हे बसलेत, हे आहेत, हे केवळ देवेंद्रफडणवीस सोडून दुसऱ्या कुणाच्या चेहऱ्यावर, कुणाच्या मुखामध्ये देवेंद्रफडणवीस सोडून नाव नाही. या सर्व माझ्या सहकारी मित्रांवर लक्ष ठेवा, सर्व माझ्या सहकारी मित्रांवर प्रेम करा आणि सर्वांना ताकद द्या, अशीच प्रार्थना मी तुमच्या समोर करतो आणि माझे शब्दला विराम देतो. माझ्या दुसऱ्या सहकारी मित्राला जयाभाऊला बोलायचे म्हणून मी माझ्या शब्दाला विराम देतो. आदरणीय आमदार जयाभाऊ यांनी बोलावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा साहेब. असंख्य लोक येतात, ज्या भागाला दुष्काळी जनतेला आपण खऱ्या अर्थानं तारलं त्या लोकनेत्याला असे.